उन्हाळा म्हटला की सरबत तर हवेच. तर आज तर मी तुम्हाला दाखवणार आहे चिंचेचं शरबत. चिंचेमध्ये लोह, calcium, vitamin C, vitamin A, potassium असे बरेच पोषक घटक असतात. त्यात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा अँटीऑक्सिडंटसुद्धा गुणधर्म आहे आणि हे आरोग्याच्या अनेक समस्यापासून आपले संरक्षण करतात. उन्हाळ्यात चिंचेचं सेवन केल्याने आपले शरीर थंड होते. तसं हे बहुगुणी चिंचेचं शरबत, यासाठी मी एक बाऊलमध्ये चिंच भिजत घातली आहे. एक 20 ते 25 मिनटं चिंच भिजत घातली की हाताने कुस्करून आपण त्याचा पल्प तयार करायचा आहे. म्हणजे आपण कोळ करून घ्यायचा आहे या चिंचेचा. तर चिंच खरंच आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. यात केसवाढीसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तसा हा पल्प आपण सगळा एकत्र केला छानपैकी आणि हा गाळून घ्यायचा आहे. आणि गाळून घेतल्यामुळे काय होईल की यातलं जे चोथा किंवा एखादा बी राहिला असेल, थोड्याशा काड्या असतील, तर ह्या सगळा चोथा या गाळून घेतल्यामुळे निघून जाईल आणि खाली आपल्याला अगदी प्युअर असा हा घट्टसर कोळ किंवा पल्प मिळेल. तर हे बघा, हे सगळं आपण गाळून घेत आहोत. उन्हाळ्यात सरबत तर आपण पितोच पितो. लिंबाचं सरबत असो, ताक असो, लस्सी असो, थंड पेय आपल्याला हवंच आहे. पण कधीतरी त्याला पर्याय म्हणून हा जर चिंचेचं शरबत या प्रमाणे जर केलं तर ते खूप छान लागतं. याला चिंचेचं पन्हं असंही म्हणतात आणि करायला अतिशय सोपं, फार काही आपल्याला त्रास होत नाही. एकदा हा कोळ करून आपण जर फ्रीजमध्ये ठेवून दिला तर आरामात आपल्याला 8 ते 10 दिवस हा कोळ राहतो. तसा राहतो बरेच दिवस, पण माझ्या मते कुठलाही पदार्थ फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवता कामा नये. तसा हा पल्प आपण काढून घेतला आहे. आता यात मी अर्धी वाटी गूळ टाकते. गुळाचे बारीक खडे करून घ्यायचा आहे. तुम्ही किसून गूळ घातला तरी चालेल आणि आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कारण काय होतं, कधी चिंच खूपच आंबट असते तर कधी थोडी गोडसर असते, त्यामुळे गुळाचं प्रमाण आपल्याला कमी जास्त करता येतं. तर असा हा छान गूळ आपण विरघळून घेतलेला आहे. आता यात थोडंसं चवीसाठी आपण ही जिऱ्याची पूड टाकत आहोत. हे जिरे मी भाजून घेतलेत आणि त्यात भाजून घेऊन पूड केली. पूड करतानाच काळं मीठ देखील त्याच्यात टाकलेलं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे काळं मीठ आणि जिऱ्याची पूड टाका. थोडंसं एक पाव चमचा मी आपलं रोजचं साधं मीठ देखील घातलेलं आहे. हे मी अगदी 4-5 माणसासाठी केले म्हणून मी अगदी डायरेक्ट त्या कोळामध्येच टाकले. तर तुम्ही सर्व करताना तर थोडं जसं हवं असेल तसं तुम्ही आपल्या पेल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. आता सर्व करताना पेल्यामध्ये आपण आईस क्यूब टाकायचे आहेत.
थंडगार आईस क्यूब हवेच आणि हे घरातला बर्फ टाकायचा, बाहेरचा बर्फ अजिबात वापरायचा नाही. तसे हे मी आपण फ्रीजमधले आईस क्यूब टाकलेत आणि चवीसाठी थोडेसे आपण पुदिन्याची पाने मिंट लीव्स टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा अवेलेबल असेल तर टाका, हे ऐच्छिक आहे तसे. आणि पण हे पुदिन्याची पानं टाकल्यामुळे पाचक तर आहेच आणि चव पण छान लागते. आणि एका पेल्यासाठी कमीत कमी 2 ते 3 चमचे पल्प आपल्याला पुरेसा होतो. असा हा आपल्या आवडीप्रमाणे मस्तपैकी पल्प टाकून घ्यायचा आहे. आपण आईस क्यूब टाकलेले आहेत आणि यात आपल्याला टाकायचं आता थंडगार पाणी. दोन्ही पेल्यात थंडगार पाणी टाकून घेऊया. आपण आधीच त्याच्यामध्ये जिरपूड आणि काळं मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळे आता वरतून पुन्हा टाकायची गरज नाही आहे. आणि इथे मी घेतलं आहे सब्जा बी आणि चिया सीड. तर हे ऑप्शनल आहे, टाकलेलं चांगलं, कारण की हा पोटामध्ये थंडावा निर्माण करतो. आजकाल तर तुम्ही वाचलं असेल की चिया सीडचे फायदे किती आहेत. तर इथे मी थोडं थोडं हे चिया सीड्स टाकत आहे की जे उष्णता आपल्या कमी करतं शरीरातली, त्यामुळे हे चिया सीड टाकलेत आपण. तर असं हे मस्त थंडगार सरबत उन्हाळ्यात तुम्ही नक्कीच करून पहा आणि कमेंट द्यायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर तुम्ही बेलचं बटन दाबा, म्हणजे या छोट्या छोट्या आणि सोप्या रेसिपी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. धन्यवाद.